नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकेगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे अशी ही दिवाळी. या पुस्तकाचे लेखक आहेत वर्षा गजेंद्र गडकर. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. त्यातील एक म्हणजे अशी ही दिवाळी. चैतन्याच्या घरी दिवाळीची तयारी चालू होती, जसे की स्वच्छता, फराळ वगैरे. दिवाळी जवळ येणार होती म्हणून सर्वजण घर स्वच्छ करत होते आणि फराळ बनवत होते. ते आणि अचानक तेव्हा चैतन्याचे वडिलांना सुट्टी होती. त्यामुळे चैतन्याचे वडील वडिलांना सुट्टी होती, त्यामुळे ते घरीच होते. आणि घरी असल्यामुळे चैतन्याला तर फटाके मिळणारच होते. पण काय झाले, चैतन्य म्हणाला की बाबा आज मला या वर्षीपासून फटाके नको आहेत, मला फटाके नको आहेत. तर त्याचे वडील म्हणाले, चैतन्याचे वडील म्हणाले, का बरं चैतन्य, यावेळेस तुला नाही का फटाके सोबत खेळायचे? तर चैतन्य म्हणाला, नाही बाबा, कारण की मी आज टीव्हीवर एक बातमी पाहिली आणि त्यामध्ये होते की खूप लहान लहान मुले फटाक्याच्या कारखान्यामध्ये काम करत होते आणि हे फटाक्याच्या कारखान्यात काम करण्यामुळे त्यांच्या शरीराला हानी होऊ शकते आणि हे त्यांच्यासाठी योग्य नाही आहे. म्हणून मला असे वाटते की मी या वर्षीपासून फटाके खेळणार नाही. तर चैतन्याचे वडील म्हणाले, ठीक आहे बाळा, हे तू योग्यच केले. आणि मग नंतर चैतन्याने त्याच्या सोसायटीतल्या सर्व मुलांना सूचित केले की आपण यावेळेसपासून फटाके उडवायचे नाहीत. आणि मग नंतर चैतन्याने त्याच्या शाळेत देखील सांगितले की आपण फटाके उडवायचे नाहीत आणि फटाकेबाबतचे हानीसुद्धा त्यांना सांगितले. आणि चैतन्याच्या इतर सर्व मित्रमैत्रिणींनीही त्या सर्व मुलांना सांगितले. आणि तेव्हापासून आणि मग चैतन्य म्हणाला की फटाके न उडवण्यासाठी आहात ना तयार? तर सर्वजण म्हणाले, हो, तयार आहोत आम्ही. आणि मग नंतर त्यांनी फटाके उडवले नाहीत आणि फटाक्यापासून उरलेले पैसे, शिल्लक राहिलेले पैसे त्यांनी त्या लहान मुलांना त्यातील लहान मुलांना कपडे व फराळ दिले. आणि मग नंतर या पुस्तकामधली दुसरीच गोष्ट म्हणजे की एक अदिती नावाची मुलगी होती. एक अदिती नावाची मुलगी होती. ती खूप हुशार होती. तिचा नेहमी वक्तृत्व स्पर्धेत पहिला नंबर यायचा आणि ती इतर सर्व शिक्षक तिला म्हणायचे की तू आहेस म्हणून आपल्या शाळेचे नाव प्रथम क्रमांकावर आहे आणि तू आहेस म्हणून आपल्या शाळेची शान आहेस. तर अदितीला सर्व शिक्षक म्हणायचे. एके दिवशी अदितीची एक स्पर्धा होती. अदिती नेहमी वक्तृत्व स्पर्धेत प्रथम यायची. अदितीची एक स्पर्धा होती आणि तेव्हा अदितीची एक स्पर्धा होती आणि अदितीने अदितीची स्पर्धा तिच्या शाळेतच होती आणि मग नंतर अदितीने तिची स्पर्धा पूर्ण केली. तिची स्पर्धा होती की वक्तृत्व स्पर्धा. तिला कोणत्या तरी एका विषयावर बोलायचे होते आणि ती त्या एका विषयावर बोलली आणि मग नंतर तिचं तालुक्यात शाळेमध्ये प्रथम क्रमांक आला, नंतर तालुक्यात प्रथम क्रमांक आला, पण नंतर जिल्ह्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा झाल्यानंतर तिचा दुसरा क्रमांक आला. त्यामुळे तेव्हा ती खूपच नाराज होती आणि तिला खूप वाईटच वाटले होते. मग नंतर कार्यक्रम संपल्यानंतर तिचे वडील तिला घेण्यासाठी आले होते आणि मग नंतर तिचे वडील बाहेर थांबले होते. तेव्हा तिचे वडील बाहेर थांबले होते तेव्हा अदिती रडत रडतच त्यांच्याकडे गेली आणि खूप रडत होती. तिला खूप वाईट वाटले होते, तिला खूप दुःख होत होते. ती म्हणाली की बाबा, माझा दुसरा क्रमांक आला आहे आणि म्हणून मला खूप वाईट वाटत आहे. तर तिचे वडील म्हणाले, बाळा अगं, तू त्या वक्तृत्व स्पर्धेत छान बोललीस ना, तर हेच खूप महत्त्वाचं आहे, कारण की प्रथम क्रमांक येवो का दुसरा क्रमांक येवो, हे सर्व काही सारखंच असतं. त्यामुळे रडू नकोस आणि रडू नकोस. तर हुशार अदिती पटकन शहाणी झाली आणि ती म्हणाली, हो बाबा, आता मी असेच करेन. आणि मग नंतर तिचे वडील म्हणाले की ज्या मुलीचा प्रथम क्रमांक आला आहे तिचे तू अभिनंदन करून ये, जा तू तिचे अभिनंदन करून ये. तर अदिती म्हणाली, हो बाबा, ठीक आहे, मी तिचे अभिनंदन करून येईल. आणि मग नंतर ती अभिनंदन करण्यासाठी त्या मुलीकडे गेली आणि अदितीने त्या मुलीचे अभिनंदन केले की अभिनंदन केले. या गोष्टीतून असा बोध मिळतो की आपल्याला जे मिळाले ते स्वीकारायला पाहिजे. आणि यातील तिसरीच गोष्ट म्हणजे असं वाचलं पाणी. एक होती चेतना सोसायटी. त्याच सोसायटीमध्ये खूप पाण्याचा निष्काळजीपणा करत होते. धन्यवाद.